मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे ऐसा है अंडे का हेल्दी फंडा, रोज खाओ अंडे. काय ते बघूया. अंडी खाणारे लोक, विशेषतः व्यायाम करणारे, जिमला जाणारे लोक वा का कोण जाणे त्याच्यातला बलक काढून नुसते पांढरा भाग खातात. असेच आमलेटही खातात. उकडलेल्या अंड्यामध्येही बलक काढून टाकतात. यासारखा वेडेपणा दुसरा नाही. काय ते बघूया. भारतीय आहारात कर्बोदक म्हणजे कार्बोहायड्रेटचं प्रमाण जगात सर्वाधिक आहे. त्याचबरोबर आपण तेलबियांचं तेल वापरतो. या दोहोमुळे आपला देश मधुमेह आणि रक्तदाब या जीवनशैलीजन्य आजाराची जागतिक राजधानी बनलेला आहे. बापरे. शिवाय आपल्यासारखे प्रोटीनयुक्त आहाराची बोंब आहे. शिवाय आपल्याकडे प्रोटीनयुक्त आहाराची बोंब आहे. कमी प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेटचा मारा यामुळे अनारोग्याच्या सगळ्या समस्या आपल्याला भेडसावत असतात. कोंबडीची अंडी हा प्रथिनांचा सर्वात सोपा आणि सुरक्षित सोर्स आहे. त्याच्याबद्दल अनेक गैरसमज प्रचलित झाले होते. मागल्या काही काळात कोलेस्ट्रॉल बाबतचं तोकडं आकलन हे गैरसमजाचं मुख्य कारण होतं. अंड्यामुळे शरीरात वाईट कोलेस्ट्रॉल वाढतं ही समजूत आता वैज्ञानिकांनी खोडून काढलेली आहे. उलट अंड्यामुळे स्वच्छ प्रोटीन्स बरोबरच इतरही अनेक विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात. व्हेरी गुड. हे आता सर्वसामान्य झालेलं आहे. अंडी खाणारे अनेक लोक, विशेषतः व्यायाम करणारे, जिमला जाणारे, का कोण जाणे त्याच्यातला बलक काढून नुसता पांढरा भाग खातात. तशीच आमलेटही खातात. उकडलेल्या अंड्यांमध्ये बलक काढून टाकतात. उकडलेल्या अंड्यामधून बलक काढून टाकतात. यासारखा वेडेपणा दुसरा नाही. सगळी चव आणि पोषण मूल्याचा संयुक्त भाग म्हणजे बलकातच असतो. या बलकात फॅट्स असतात, कोलेस्ट्रॉल वर्धक घटक असतात. हा सगळा अपप्रचारच आहे.
उगाच काहीतरी खूळ डोक्यात घेऊ नका. संधी मिळेल तेव्हा मस्त अंडी खा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.